Hi, welcome to our YouTube channel. आणि आज आहे अवनीचा Annual Day, Monday 18 December. So तिचा आज आहे Annual Day. So आता आम्ही आज लवकर उठलो आहे, नाहीतर रोज थोडा लेटच उठतो, कारण टिफिन वगैरे काही नसतं. अक्षय दुपारी घरी जेवायला येतो आणि अवनीची पण दुपारची शाळा आहे, त्याच्यामुळे एवढं 7-8 वाजता आम्ही नाही उठत. आज जरा मी लवकरच उठले, कारण आता आज पटापट पटापट सगळं आवरून तिला 2चं आहे, बट तिला 1 वाजता रिपोर्टिंग करावं सांगितल्यानंतर तिने पार्टिसिपेट केलं त्याच्यामुळे. सो आता पटापट पटापट आवरते. अवनी झोपले, तिला आता उठवते आणि पटापट आवरते आणि तुम्हाला दाखवते अवनीची तयारी आणि तिचा कॉस्ट्यूम कोणता आहे. मला तर अजिबात नाही आवडला कॉस्ट्यूम, बट आता ठीक आहे, चल आता काय काय काही करू नाही शकणार, कारण प्रत्येकाचं सेम कॉस्ट्यूम असतात. रेंटवरतीच घेतलेले आहेत, स्कूलमधूनच पैसे आम्ही भरलेत, पण स्कूलमधूनच सगळ्यांना दिलेले आहेत. सो तुम्हाला दाखवते आता अवनी कशी रेडी होणार आहे वगैरे. सो चला आता सगळ्यात पहिले ती आता उठवते मी आणि मग बोलते तुमच्याशी. सो आता पटकन मी इथे आता कुकर लावलं आहे आणि एकीकडे चहा ठेवली आहे. सो आता हे सगळ्या गोष्टी पटापट आवरायचं आहे मला, जेवण खास करून पहिले आवरायचं आहे आणि मग पटापट निघायचं आहे. सो इथे माझी आता भाजी पण तयार झाली. मी बटाट्याचीच भाजी केली, आता पटकन काय होणार म्हणून तेच केलं. चहा पण आता इथे तयार झाले, कुकर पण आता मी बंद केले आणि आता मी अवनीला उठवतीये. सगळ्यात पहिले पडदे खोलते. अवनी उठ, ए अवनी चल उठ, जायचंय ना डान्सला, कॉम्पिटिशनला जायचंय ना Annual Day ला. उठ मग चल पटकन चहा पिऊन घे, मग नंतर लगेच जेवायला तयारी करायला नंतर. Good morning. परत काय झोपते, उठ. आ उठ लवकर चल. सो आमच्या दोघींची चहा रेडी आहे. मी चहा आणि खारी खाणार आणि अवनी चहा आणि बिस्किट खाणार. म्हणजे कधी कधी दूध बिस्किट पण खाते, असं काही नाही, तिच्या मनावर असतं. आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. स्वामी आणि ह्या आमच्या देवी देवी आहेत. अवनी मॅडमला जेवायला दिले. पटापट पटापट जेव अवनी, लवकर तयारी करायची. मेकअप हा देते, थांब चमचा. हाफ फ्राय खाते मॅडम, हाफ फ्राय. सो आता मेकअप तुझा स्टार्ट करते. सगळ्यात पहिले मॉइश्चरायझर लावते तुला. केस आधी बांध. त्यांनी केलं असतं तर बरं झालं असतं. मी व्यवस्थित शूट केलं असतं. आता प्रायमर लावतोय आम्ही. केस मी तुला पाठी घ्यायला सांगितली, बांध ती रबरनी.
झालं? पावडर काय करायची आता? आता पावडर लावतोयस ना?
पावडर कधी पावडर घासायची नाही, अशी tap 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 tap
मी पावडर अशी लावते.
tap tap करायची का?
tap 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 tap
हा.
अच्छा, तुला चॅप्टर आहेस ग पक्की.
tap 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 tap, म्हणजे ती आतमध्ये आतमध्ये बसली पाहिजे. आपण जी पावडर लावतोय ना ती बसली पाहिजे.
शाय ड्रेस एवढा बकवास आहे अवनी, जाऊन दे. पण काय आता सगळ्यांचं सेम आहे ना.
त्यात नाही करणार तिथे रिपेअर, काय गरज आहे?
कर ना, जाऊ दे.
नाही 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 करणार, असंच राहू दे, तिला भिकाऱ्यासारखंच राहू दे.
पण तिला लय नाटकं आहेत.
असू दे ना, असंच राहू दे तो पॅचअप करून.
तिला लाईट करतोय हवाला का?
अरे हे पार्टी पॉप्स दिसले पाहिजे तरी म्हणजे.
मग तेच बोलते, थोडंसं डार्कच लाव,
डोळे बंद कर, थोडं डार्कच.
म्हणजे थोडं दिसायला पाहिजे.
मीडियम लावा, मीडियम.
नाही तर तो रेडवाला लावला असतास तरी चाललं असतं.
अगं बाई, हे बाई एकदम बरोबर आहे बघ.
आता अवनी रेडी झालेली आहे.
आणि अवनीचे पप्पा पण रेडी झाले.
हे बघा कसा झालाय अवनीचा मेकअप, नक्की सांगा. अवनी दाखव मेकअप. <laughs>
बकवास.
आणि हे ड्रेस आहे, हा डान्सचा ड्रेस आहे. याच्यावर आता आम्ही झिंगाला लावू.
झिंगाला लावू, झिंगाला लावू. हे बाप.
<laughs> झालेलो आहोत जाण्यासाठी, स्वतः चाललोय.
हे पॅच
आणि अवनीला आता हा पॅच लावून बोलवले. सो आता आम्ही निघालोय.
अवनी अक्षय
म्हणून तर लवकर जायचं होतं.
हा बघा, जसं काय हा लग्नाला चाललाय. हा बघा, हा पण रेडी झालाय. सो आम्ही तिघं पण रेडी.
चोड का.
हो चल जाऊया.
लग्नाला नाही, पोरीचा माझ्या Annual Day आहे की नाही अवनी? तिथे छान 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 बायका येतात, मम्मी मम्मी नवीन नवीन मम्मी मम्मी येतात तिथे.
मम्मींना बघायला चाललाय हा. घ्या ड्रेस याचा. चला मॅडम आवरा पटापट, एकचा टायमिंग आहे.
2 ते 3 3.5.
निघालोय. अवनी चल बस पटकन. हे अक्षय इकडनंच घ्यायचंय माहितीये ना, इकडनं खोदलंय सर्व.
हा
सो फायनली आता आम्ही पोचलेलो आहोत. आतमध्ये सोडलं की काय? आज लाईन नाही दिसत आहे जास्त. ते बघ,
बरं आहे ना, आपण लेट आलोय.
नाही त्या साईडने लाईन लावली वाटतं ना. हे बघा फायनली आता आम्ही पोचलोय इथे
कुठे उतरताय? लाईनीतच उतरताय.
लाईनीच्या इथे. सो आता आम्ही इथून निघालोय आतमध्ये. तिला आता द्यायचंय पहिले. सो आता तिला आतमध्ये देणार आणि आम्ही लाईन मध्ये जाऊन उभे राहणार. किती गर्दी आहे. सगळे आता पॅरेंट्स देत आहेत टीचरकडे मुलांना आपापल्या. लाईन मध्ये अवनीला पाठवलंय आणि ह्या टीचर आहेत अवनीच्या, ते त्यांना आता आत घेऊन जाणार आहेत. आणि हे बघा, हे सगळे जण किती छान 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 सगळे तयार झालेले आहेत. आतमध्ये आणि आता आम्ही लाईनीमध्ये उभे राहणार आहोत. बघा केवढी मोठी लाईन आहे. नशीब आम्हाला पुढे लाईन भेटली. हे बघा केवढी मोठी लाईन आहे. नशीब आम्हाला पुढे भेटली. काय माहित पुढे बसायला भेटतंय की नाही. लाईनीत उभं केलंय मी, खूप लाईन आहे. आणि मी इथे भेंड खातीये, भूक लागले. 12 वाजता जेवलोय. अक्षय खाऊन आला, आता मी खाते आणि अवनीला दिले खाण्यासाठी. सो ते तिकडे ती खाईल तेव्हा तिची रिसेस होईल तेव्हा. इकडे लाईन स्टार्ट झालेली आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि आमचा खूप लास्टचा नंबर आहे. आता बघू कुठे भेटतंय बसायला. सो आता आम्ही इकडे आलेलो आहोत. सो आता आम्ही ही 4 सीट्स बसलोय. मम्मी पप्पा पण आले आणि अवनी, अक्षय आणि आम्ही चौघ जण आहोत. सगळ्या प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती झालेली आहे.
Well-wishers who have been constant source of support and encouragement throughout this journey.
Baptist High School and Junior College, Thane brings with him a wealth of experience
and the memories we create together. To kickstart this evening of splendor, we have a mesmerizing performances by our talented students.
आणि आता इकडे प्रमुख पाहुणे आले होते आणि मग आता ते प्रमुख पाहुणे दीपपूजा करत आहेत आणि मग इकडून डान्सला स्टार्ट होणार आहे. आणि हे सुंदर छोट्या मुलांचा परफॉर्मन्स होता, ज्युनियर KG वाल्यांचा. खूप छान परफॉर्मन्स केला त्यांनी. बट आता इथे मला म्युझिक घालवावं लागते कारण इथे कॉपीराईट क्लेम येतोय, स्ट्राईक येतोय. सो त्याच्यामुळे मी हा जो म्युझिक आहे ते आता घालवतीये. आणि इकडे आता बक्षीस समारंभ स्टार्ट झाला होता आणि हे जे प्रमुख पाहुणे आले होते त्यांचं स्वागत करण्यात आलं होतं. आणि बाकीचे कार्यक्रम पुढे तुम्ही बघणारच आहात. फक्त म्युझिक थोडी मी घालवतीये कारण का चॅनलवरती त्याचा इफेक्ट पडतो, त्याच्यामुळे मला ते घालवावं लागतंय. सो जसं आहे तसं तुम्ही प्लीज बघा, because थोडा प्रॉब्लेम होतो चॅनलला, त्यामुळे मला असं करावं लागतंय. आणि इकडे सगळं सांगतायत ते पूर्ण शाळेबद्दल की शाळेमध्ये काय काय आहे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि पुढे परफॉर्मन्स सुद्धा आहेत, ते पण तुम्ही बघा. आणि इथे तर बक्षीस समारंभ आहे जो मुलांना दिला जातोय Annual Day मध्ये, जसं की कलर कॉम्पिटिशन वगैरे जे काय होतात त्याच्यामध्ये जे जे पार्टिसिपेट आणि जे जे ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांना दिलं जातं.
या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे आपल्याला अनेक काही शिकायला मिळतं.
सो पुढे डान्स आहे, तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
होय माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, जर आज आपण पाहिलं तर शाळा.
आणि इकडे तुम्ही बघू शकता, फर्स्ट स्टँडर्डची मुलं आहेत ही, जी फॅशन शो करतायत. इतके सुंदर करत होते फॅशन शो. म्युझिक पण होतं, बट म्युझिक मी नाही हे केलेलं आहे. आणि इतके छान छान सगळे वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये होते आणि इतके सुंदर करत होते. इतके छोटे मुलं असून सुद्धा यांना इतकं समजतं की म्हणजे चांगली पण गोष्ट आहे याच्यामध्ये खूप सारी. आणि इतके क्यूट क्यूट बनून आलेले. ही बघा, ही तर बघा कसली क्यूट आहे. आणि हे स्वतःचे स्वतः ॲक्शन करत होते छानपैकी असे. आणि ही बंगाली साडी नेसून आली होती, ती पण क्यूट होती एकदम. Annual Day म्हटलं तर लहान मुलांना खूपच आनंद असतो. आणि अवनी तर माझी बापरे, दरवर्षी मम्मी Annual Day कधी येणार, डान्स कॉम्पिटिशन कधी असणार, तिचं चालूच असतं. आणि तिला फार आवडतं ह्या सगळ्या गोष्टी. आणि जवळजवळ टीचर आणि स्टुडंट खूप मेहनत करतात त्याच्या मागे. जवळजवळ 20-25 दिवस त्यांची सतत प्रॅक्टिस असते. सॅटर्डेला सुद्धा बोलवलेलं आम्हाला. त्याच्यामध्ये पॅरेंट्सची पण खूप मेहनत असते जसं बघायला गेलं तर. आणि हा जो आहे तो अवनीचा डान्स परफॉर्मन्स आहे आणि तिने पण खूप सुंदर असा डान्स केला होता. त्यांनी सेव्ह प्लॅनेटमध्ये म्हणजे प्लॅन्टवरनं त्यांचं परफॉर्मन्स होता पूर्ण, म्हणजे कन्सेप्ट होतं त्यांचं. आणि खूप छान रित्या त्यांनी सादर सुद्धा केलं होतं. हा झाडूवाला कचरा निकालो सॉन्ग आहे ना, ते सॉन्ग आहे हे. ॲक्च्युली मला म्हणजे सॉन्ग टाकायचं होतं, बट काय करणार, स्ट्राईक असल्यामुळे मी ते नाही करू शकत. बट ठीक आहे, स्टेप्स तर तुम्हाला दिसतातच आहे, तुम्ही स्टेप्स बघू शकता. आणि समजा जर दुसरीकडे मला टाकता आलं जर कोणाला विचारून, तर मग मी पूर्ण व्हिडिओ नक्की टाकेन, बघू आता. आणि आता ही बघा अवनी आलेली आहे डान्स करताना आणि छान केलं तिने. थोडं अपसेट झाली होती ती. मी विचारलं तिला, म्हटलं काय झालं ग अवनी? बोलते नाही मम्मा, थोडंसं मला कसं तरी वाटत होतं, म्हणजे एवढे सगळे लोक समोर आणि तिने पप्पांना बघितलं होतं समोरच. मला ते मी पप्पा मला दिसले होते समोरच बोलते. आणि या सगळ्या गर्ल्स होत्या तिच्या सेकंड क्लासच्या. आणि ह्यांच्या स्कूलमध्ये कसं असतं, प्रत्येक डिव्हिजन वाईज डान्स नसतो. जसं की फर्स्ट ABCचा मिळून एक डान्स, सेकंड ABCचा मिळून एक डान्स, असे डान्स असतात. त्याच्यामुळे जास्त डान्स नव्हते, मे बी 7-8 डान्स होते ह्या स्कूलमध्ये. माहिती नाही बाकीच्या स्कूलमध्ये पण तसंच असेल, बट ह्या आमच्या ह्या स्कूलमध्ये तर असंच आहे, एकच डान्स असतो डिव्हिजन, पूर्ण डिव्हिजनचा मिळून.
डिव्हिजनचा बोलते, पूर्ण स्टँडर्डचा मिळून एकच डान्स असतो त्यांचा. आणि इतका सुंदर डान्स केला होता इकडे सुद्धा सगळ्यांनी मिळून. आणि त्याच्यानंतर अवनीचं एकटीचं असं वर्डिंग बोलायचं होतं, ते पण तिने छान एक्सप्रेशन दिले होते आणि डान्स पण खूप छान केला होता तिने. बोलते, "मम्मी, आता मी डान्स छान केला ना, आता मला काहीतरी गिफ्ट हवंय." आधीच बोलली होती, "मम्मी, डान्स परफॉर्मन्स जेव्हा होईल ना आणि मी छान डान्स केला ना, तर मला काही ना काहीतरी गिफ्ट द्यायचं." आणि आम्ही आहे ना तिला ना सँटा म्हणून, म्हणजे असं नाहीये, आम्ही प्रत्येक शिवजयंतीला सुद्धा शिवजयंती सेलिब्रेट करतो, तिला नऊवारी साडी वगैरे नेसवतो. जसं की तुम्ही जर व्हिडिओज पहिल्याचे आमचे बघितलं तर तुम्हाला माहितीच असेल. आणि मग आता सँटा आहे ना, तर तिला दरवर्षी आम्हीच गिफ्ट घेतो, पण तिला असं सांगतो की ते सँटानीच दिलेलं आहे. पण तिला थोडी मजा वाटते, ती लहान असल्यापासून आम्ही करतो. ॲज अ म्हणजे असंच, हे म्हणजे धर्माच्या पलीकडे किंवा असं नाहीये की मराठी लोक आहेत तर मराठीच धर्म, मराठीचे सण हे करावे किंवा ख्रिश्चन आहेत म्हणून त्यांनी ख्रिश्चनचेच असं करावं, अशातला भाग नाहीये. बट आम्ही असंच तिला असं जस्ट एन्जॉयमेंट, थोडं फन म्हणून आम्ही तिला स्वतःच गिफ्ट आणतो छोटंसं आणि मग तिला देतो आणि सांगतो तिला सँटानी गिफ्ट दिलं. तिला असं वाटतं की खरंच सँटा येतो रात्रीचा आणि गिफ्ट देतो. आता ती थोडी मोठी झाली तर तिला माहिती आहे की मम्मी पप्पाच गिफ्ट आणतात. ती बोलते पण, "मम्मी, तू गिफ्ट आणलेस ना, पप्पा तुम्ही गिफ्ट आणले." पण आम्ही तिला बोलतो, नाही, हे सँटानीच दिलेलं गिफ्ट आहे. तर आता ती बोलते, "आम्हा मला काहीतरी गिफ्ट पाहिजे, गिफ्ट पाहिजे." तिचे बरेच गिफ्ट बाकी आहेत, आम्ही काही दरवेळेस देत नाही तिला. तिला बोलतो की देईन देईन, आणि जेव्हा आम्हाला पॉसिबल होतं तेव्हा आम्ही तिला गिफ्ट देतो. असं नाही की नेहमीच तिला गिफ्ट मिळतात. ती बोलते, बोलायला सगळीच मुलं बोलत असतात की गिफ्ट हवंय, बट आम्ही तेव्हाच देतो जेव्हा आम्हाला पॉसिबल असतं की हा बाबा आता आहेत तर देऊ शकतो आम्हाला. जसं की आम्ही ते तुम्ही जर लास्ट व्हिडिओ जर बघितला असेल याच्या आधीचा, तिचं जे काय म्हणतात त्याला, मेकअपचं पूर्ण किट आम्ही घेतलं होतं, ते पण खूप कॉस्टली होतं. ते पण तिला खूप दिवसापासून ती मागे लागलेली, पण जेव्हा आम्हाला पॉसिबल झालं, जेव्हा तिचे पण थोडी सेव्हिंग होती, जसे की तिला कोणी दिले होते दिवाळीमध्ये मामांनी वगैरे सगळ्यांनी मिळून, आजी आजोबांनी वगैरे, तर त्याचे सगळे आम्ही जमवून तिला ती किट घेतली होती. आणि हा लास्ट परफॉर्मन्स होता त्यांचा आणि खूप ह्या सगळ्या गर्ल्सनी खूप छान केलं होतं आणि सगळ्यांनी ॲप्रिशिएट पण खूप छान केलं होतं. ह्यांना आत्ता नाही काही देत, जेव्हा 31st बोलते, 25 डिसेंबरचे जेव्हा त्यांची हे क्रिसमस पार्टी असते ना, तेव्हा ज्यांनी पार्टिसिपेट केलं असतं तेव्हा त्यांना छोटंसं गिफ्ट देतात, म्हणजे जसं की स्टेशनरीमध्येच काही ना काहीतरी देतात. सो जेव्हा तिचं हे क्रिसमस पार्टी असेल तेव्हा त्यांना छोटंसं गिफ्ट दिलं जातं त्यांच्याकडून, शाळेकडून. ते पण त्यांना इतकं आवडतं की म्हणजे छोटंसं गिफ्ट असतं पण ते लहान मुलांसाठी खूप मोठी गोष्ट असते. त्यांना खूप छान वाटतं की आपल्याला कोणीतरी काहीतरी दिलेलं आहे, आपण छान परफॉर्मन्स केलाय म्हणून.
आणि आता तो हा पूर्ण तर हा तिचाच डान्सचा मी व्हिडिओ काढला. नंतर मग नाही, कारण मला माहिती होतं की यूट्यूबला व्हिडिओ जेव्हा अपलोड करणार तेव्हा ते स्ट्राईक येणार, त्याच्यामुळे मग मी जास्त व्हिडिओ छोटी छोटीच क्लिप घेतल्या. फक्त अवनीचाच डान्सचा मोठा घेतला, because तिचंच चॅनल आहे त्याच्यामुळे, आणि बाकीच्यांचं मी एवढं काही घेतलं नाही. आणि आता इकडे हे लास्ट हे आहे सेव्ह the planet, याचा पूर्ण कन्सेप्ट होता त्यांचा आणि खूप छान कन्सेप्ट आणि खूप छान डान्स बसवला होता.
Annual Day संपलेला आहे आणि सगळे पॅरेंट्स आता घरी जात आहेत. सगळं आता खाली झालं. मगाशी एवढी घाई, बसण्यासाठी सुद्धा सीट्स मिळत नव्हते. दमली अवनी, खायची सुरुवात ना अवनी?
I also hungry.
Hungry. Dance
Veg momo 70 आणि चिकन मोमो.
चांगला झाला डान्स झाला आणि आम्ही आता घरी निघालो होतो आणि आता जस्ट फ्रँकी खाणार आहे. आता हिचं पिकनिकचं स्टार्ट झालंय आणि आता आम्ही फ्रँकी खाणार आहे आणि अक्षय दुसरं खाणार आहे, मी आणि अवनी फ्रँकी खाणार आहे. सो आता फ्रँकीच्या दुकानात आम्ही थांबलोय. सो आता फ्रँकी खाणार आहोत. हिचं बघा काय, किती घाण अवतार करतेस ग. मेकअप उतरला अवनीचा ना अवनी? अवनीचा मेकअप उतरला.
आता मी आलेलो आहोत उडपीमध्ये. अक्षय काय खाणार आहे ते बघण्यासाठी आणि अक्षय तिथे आता बघतोय काय घ्यायचं ते ऑर्डर देतोय.
आणि मॅडम आमच्या खातात फ्रँकी.
त्यांनी घेतलं चीज बर्स्ट डोसा आणि तो आता खातोय.
टाकून दे, टाकून दे ते. खातेस कुठे पडलेलं? येडी का ग जरा? कसं आहे? चांगलं आहे.
सो व्हिडिओ आता इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.